हे पांढरं बोंब कोणाचं आहे अण्णा? मध्ये
PP news कोणाचं आहे?
हे पहा,
माईक खाली घ्या ना थोडा.
मायबाप सरकार ते आपण भाषणात ऐकलं.
हा.
पांढरा कोणाचा आहे तो?
मला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी लढायला उभं राहिलेलो आहे. हो जो अर्थ कुणाला कुणी कसा समजून घ्यायचा आहे तो घ्यावा. आमची भूमिका ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून कर्जमाफी करा यासाठी आहे. आत्ताचे झालेले अतिवृष्टीचे पंचनामे करून लोकांना सरसकट मदत करा. गेले 5-6 वर्ष हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्याला कर्जमुक्ती सातबारा कोरा झाल्याशिवाय त्याला भवितव्य नाही. या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे. म्हणून मगाशी मी बोलताना सांगितलं की या तालुक्यामध्ये ब्रिटिशांचा जॅक नावाचा ध्वज पहिल्यांदा उतरवला, तसे लढणाऱ्या माणसांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी हा सातबारा कर्जमाफी, सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही लढायला तयार झालेलो आहोत, लढायला सुरुवात केलेली आहे.
सरकारच्या विरोधातला हा तुमचा शेतकऱ्यांसाठीचा लढा आहे तो?
सरकार विरोधी असं नाही, मायबाप सरकार म्हणलं जातं. जसं म्हणतात की हे अधिकार सरकारचे आहेत, सरकारने ते करावे, म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या नेत्यांना विनंती केली की हा शेतकरी त्याशिवाय मोकळा होणार नाही, तुम्ही त्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्या.